खायला एकदम टेस्टी लागणारी आणि प्रोटीनयुक्त अशी सोयाबीनची भाजी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये कोणतंच एक्स्ट्राचं वाटण न घालता झटपट कशी बनवायची, चला तर मग बघूयात या सोयाबीन भाजीची रेसिपी. सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी मी एक वाटी soya chunks घेतलेले आहेत, पाऊण वाटी वाळलेलं खोबरं खिसून घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा छोटासा तुकडा, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता पातेल्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आणि पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. आता या उकळत्या पा पाण्यामध्ये जे एक वाटी soya chunks घेतलेले आहेत ते soya chunks मी पाच मिनिटासाठी या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. पाच मिनिटानंतर मी स्पूनने हलवून बघितलं तर तुम्ही बघू शकता हे आपले soya chunks पाण्यामध्ये टाकल्यामुळे ते आता छान फुगले आहेत, म्हणजे साईजही त्यांची मोठी झालेली आहे. आणि आता थोडेसे हे चार ते पाच मिनिटं शिजल्यानंतर आपल्याला या गरम पाण्यातून आता हे फुललेले soya chunks काढून घ्यायचे आहेत. आता हे सर्व soya chunks या गरम पाण्यातून मी एका प्लेटमध्ये स्पूनच्या साहाय्याने काढून घेतले आणि एक पाच मिनिटासाठी आपण हे थंड कर करण्यासाठी ठेवणार आहोत. हे soya chunks थंड झाले की त्याच्यामधलं पाणी सर्व आपल्याला हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. थोडंसं प्रेस करून त्याच्यामध्ये जे पाणी होतं ते सर्व पाणी आपल्याला दाबून काढायचं आहे. आता सर्व soya chunks आपण एका बाउलमध्ये काढून घेतले आणि आता आपण भाजी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा एक कढई ठेवून कढईमध्ये तीन ते चार चमचे मी तेल तापण्यासाठी ठेवलं. या कोणत्याही भाज्या टेस्टी बनवण्यासाठी तेलाचा अतिवापर केला कीच भाजी छान बनते किंवा मसाल्याचा जास्त वापर केला की भाजी छान बनते असं काही नसतं. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी ऑइलमध्ये आणि कमी मसाल मसाल्यामध्ये देखील भाज्या अतिशय टेस्टी बनतात. आता तेल गरम झालंय, तेलामध्ये सर्वात पहिले मी मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की जिऱ्याची फोडणी दिली, नंतर हिंग आणि कांदा. आता हा कांदा तेलामध्ये छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान आपण परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की तुम्ही बघू शकता आता गोल्डन आपल्याला दिसायला लागलाय की याच्यामध्ये एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला होता. हा बारीक चिरलेला टोमॅटो देखील आपल्याला कांद्यासोबत तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतला गेला की भाजीला चव चांगली लागते आणि टोमॅटोचा कच्चेपणाही राहत नाही, म्हणून तीन ते चार मिनिटं कांद्यासोबत आपल्याला टोमॅटो देखील तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतला की मगाशी जे आपण खिसून घेतलेलं खोबरं होतं ते खोबरं, थोडीशी कोथिंबीर, आलं आणि लसूण हे सर्व मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दुसरे कुठलेही खडे मसाले मी वापरले नाहीत आणि अगदी खो लसूण खोबरं बारीक करताना देखील त्याच्यामध्ये कोणताच मसाला वापरला नाही. आता जे हे आपण लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर घालून बनवलेलं हे वाटण आहे हे देखील आपल्याला थोड्या वेळासाठी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
हे जोपर्यंत खोबऱ्याचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत हे परतून घ्यायचं. आणि आपल्याला भाजले की नाही हे कसं समजतं, तर भाजतानाच कढईला आतून जेव्हा तेल सुटायला लागतं, मसाल्याला तेल सुटतं, तेव्हा आपल्याला समजतं की हा मसाला आता एकसारखा छान भाजला गेलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला मी चार ते पाच मिनटं एकसारखा भाजून घेतला. आता हा मसाला शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं अर्धा वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी घालून हा मसाला पाच मिनिटासाठी आपण वाफ येण्यासाठी ठेवणार आहोत. वाफ झाकण झाकल्यामुळे वाफेवरती हा मसाला एकसारखा शिजला जातो आणि पाण्यामध्ये छान शिजतो देखील. पाच मिनिटानंतर झाकून काढून झाकण काढून आपण बघितलं तर बघा मसालाही छान शिजला गेलाय आणि कडेला तेलही सुटल्यासारखं झालंय, म्हणजे आपला मसाला छान परतला गेलाय. आता या परतलेल्या मसाल्यामध्ये मी पाव चमचे हळद घातली आणि आपल्या तिखटाचा अंदा अंदाजानुसार जो आपला घरचा मसाला असतो तो घालून घ्यायचा. इथे मी अडीच चमच्याच्या मापाने हे लाल तिखट म्हणजे आपली जी चटणी असते ती घातली आणि तेलामध्येच ही आपल्याला या मसाल्यासोबत हळद आणि चटणी एकसारखी पसर परतून घ्यायची आहे. मी इथे गरम मसाल्याचा देखील वापर केलेला नाही, फक्त आपल्या घरी बनवलेल्या चटणीमध्येच ही सोयाबीनची भाजी बनवली आहे. कोणताच बाहेरचा खडा मसाला किंवा गरम मसाला यामध्ये मी वापरला नाही. आता या मसाल्यासोबत हे आपण छान एकसारखं परतून घेऊयात. आता या मसाल्यामध्ये मी दोन ग्लासच्या अंदाजाने पाणी ओतून घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी म्हणजे तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ लिक्विड भाजी हवे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घ्या. मी दीड ते दोन ग्लास या अंदाजाने मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून ही भाजी उकळी येण्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती पाच मिनटं उकळी आल्यानंतर तुम्ही आता बघू शकता भाजी उकळली गेले. त्याच्यामध्ये आता जे आपण soya chunks घेतले होते बाउलमध्ये ते सर्व soya chunks भाजीला उकळी आल्यानंतर मी याच्यामध्ये टाकले. आता ही भाजी आपल्याला शिजण्यासाठी परत एकदा पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायची आहे. आणि आता या भाजीमध्ये छान चिरलेली मस्त हिरवीगार कोथिंबीर आपल्याला वरती टाकायची आहे. दहा ते पंधरा मिनटं मी भाजी शिजून दिली आणि आता दहा ते पंधरा मिनटानंतर झाकण काढते. बघा तुम्ही, भाजी आपली एकदम शिजून मस्त खाण्यासाठी तयार आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी कमी मसाल्यामध्ये भाजी अगदी पातळही नाही आणि जास्त ग्रेव्हीसारखी घट्टही नाही. खाण्यासाठी अगदी परफेक्ट मीडियम कन्सि कन्सिस्टन्सी भाजीची झालेली आहे आणि चवीला म्हणाल तर अतिशय उत्तम लागते आणि प्रोटीनयुक्त अशी ही सोयाबीनची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कोणताही एक्स्ट्राचे मसाले वाटण न करता झटपट बनणारी अशी ही भाजी तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ही माझी सोयाबीनच्या भाजीची रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अशाच विविध रेसिपीज बघण्यासाठी नोटिफिकेशनचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Thank you so much.